नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असे काकडीचे पराठे बघतोय. तर त्यासाठी मी ते 2 काकड्या स्वच्छ धुवून आणि किसून घेतलेलं आहे. यातच आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. ते थोडीशी कोथिंबीर मी यात टाकून घेणार आहे. काही मसाले आपण यात टाकून घेत आहोत, ज्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं यांचं मी वाटण करून घेतलेलं आहे. ते आपल्याला पिठात टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी ते ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. हिंग आपल्याला यात टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडेसे तीळही आपल्याला यात टाकून घ्यायचे, जेणेकरून या ज्या पराठ्यांची चव आहे ती खूप छान होते आणि कुरकुरीत असे ते बनतात. आता आपल्याला हे जे काकडीला पाणी सुटलेलं आहे त्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. घट्टसर असं हे पीठ मी इथे मळून तयार केलेलं आहे. आता आपल्याला हाताला आणि पोळपाटाला तेल लावून घ्यायचे आणि हे जे पराठे आहेत ते लाटून घ्यायचे. तेल लावल्याने हे जे पराठे आहेत ते पोळपाटाला किंवा हाताला मग चिकटत नाही आणि छान असे ते लाटले जातात. आता ते आपल्याला गोल गरगरीत असे लाटून घ्यायचे आणि तव्यावर आपल्याला ते दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे. मुलांच्या टिफिनसाठी उत्तम असा पर्याय हे पराठे तुम्हाला आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी माझा चॅनलही सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.